फेसबुक व्हॉट्सअप इंस्टाग्राम ट्विटर यासारख्या सोशल मीडियावरती आक्षेपार्ह पोस्ट केल्यास किंवा लाईक सेंड केल्यास कठोर कारवाई करण्यात येईल तसेच सायबर सेल मार्फत सोशल मीडियावरती करडी नजर असून जिल्हा आपलं शहर शांतता राखण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन नंदुरबार पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी केला आहे प्रश्नचिन्ह न्यूज साठी जिल्हा ब्युरो संजय मोहिते नंदुरबार पोलीस अधीक्षक नंदुरबार सर्व जनतेला विशेष करून युवकांना माझं आवाहन आहे कोणत्याही परिस्थितीत <coughs> आपले कोणतेही सोशल मीडिया अकाउंट किंवा कोणतीही व्हॉट्सॲप ग्रुपमधली चॅट किंवा इतर जे काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म उपलब्ध आहे त्या सर्व प्लॅटफॉर्मवर कृपया करून कोणत्याही प्रकारची सामाजिक तेढ निर्माण करणारी आक्षेपार्ह पोस्ट व्हिडिओ फोटोग्रॅफ किंवा त्या तशी फोटोग्राफ व्हिडिओ किंवा पोस्टला लाईक करणे अशी कृती करू नये आणि समाजामध्ये तेढ निर्माण करणं किंवा तेढ पसरण्याची कृतीमध्ये आपला सहभाग देऊ नये कृपया करके सर्वांनी ही नोंद घ्यावी की जे सोशल मीडिया आणि इंटरनेटवर आपली जे काही कृती आहे ती सर्व लोक बघतात आणि ती मॉनिटर केली जातात आणि त्यामधून आपला जर आपला आपण केलेला जे काही पोस्ट आहे त्यामध्ये काही आक्षेपारी भासला तर त्याचे विरुद्ध तक्रार होते आणि त्यामध्ये कायदेशीर कारवाई व गुन्हा दाखल होतो जे काही व्हिडिओ फोटोग्राफ्स जे घटना जे काही घडलेली घटना आहे त्याबद्दल व्हिडिओज फॉरवर्ड करणे पोस्ट करणे आपले वॉलवर आपले अकाउंटवर त्यामधून परत कुठेतरी बाहेर घडलेली घटनामुळे आपल्या जिल्ह्यात आपले शहरात काही अनुचित प्रकार घडू शकतो मग यासाठी सर्वांनी असे पोस्ट वा व्हिडिओ व्हायरल नाही केले पाहिजे आणि जर असे व्हिडिओ फोटो आपल्याला जर आपल्याला आपल्या समोर आले तर तत्काळ पोलीस नियंत्रण कक्ष नंदुरबार डिस्ट्रिक्ट किंवा डायल वन वन टू एकशे बारावर फोन करून पोस्ट पोस्ट त्या पोस्टबाबत आणि त्याची जे काही त्याच्यावर जे काही आक्षेप आहे त्याबाबत पोलिसांना तक्रार द्यावी सर्व नागरिक विशेष करून युवकांना सूचना आहे अशी जे काही आपण कृती करतात किंवा असे आक्षेपारी पोस्ट आपण जर फॉरवर्ड करतात तर त्यामध्ये गुन्हा दाखल गंभीर गुन्हा दाखल होण्याची संभावना आहे आणि त्याचा विपरीत परिणाम त्याचे जे काही नेगेटिव्ह कॉन्सिक्वेन्सेस आहे ते आपल्यावर तर आहेच आपले परिवारवर पण आहे आणि आपली वैयक्तिक प्रगतीवर आहे त्याचबरोबर सर्वात मोठी गोष्टी आपला करिअरवर त्याचा विपरीत परिणाम होतो आणि एकदा आपल्या विरुद्ध गुन्हा दाखल झाल्यानंतर त्याच्याबद्दल आपण कितीही प्रयत्न जर केले तर तो आपले रेकॉर्डवर असणार तर कृपया करके अशी कोणतीही गोष्टीमध्ये आपण इन्वॉल्व्ह होऊ नये कोणाला एनकरेज करू नये आणि जर अशी कोणी कृती करत असाल तर तत्काळ पोलिसांना कळवावी जेणेकरून सामाजिक तेढ कधी निर्माण होणार नाही आणि आपला गाव आपला शहर आणि आपल्या जिल्ह्यामध्ये कोणतीही अनुचित घटना होऊन अशांती पसरणार नाही सर्व प्रेम जे काही पालक का आहेत त्याचबरोबर प्रतिष्ठित नागरिक आहे त्यांना सर्वांना माझी कणकणीत विनंती राहील की आपले जे काही मूल बाल आहे त्याचबरोबर आपले शहरचे एरियाचे जे काही बाल आहे विशेष करून त्यांच्यावर लक्ष द्यावी त्यांना सतत सूचना द्यावी की अशी कोणती आक्षेपारी पोस्ट करण्याची कृतीमध्ये त्यांचा सहभाग होणे किंवा त्याला लाईक करणे अशी कोणती गोष्टी करू नये सर्वांना नंदुरबार पोलीसतर्फे परत एकदा आमची खूप शुभेच्छा आणि अपेक्षा करतो की अशी कोणतीही गोष्टी नंदुरबार जिल्ह्यामध्ये होणार नाही नमस्कार सर